प्रत्येक मुलानं शिकून मोठं झालं पाहिजे असं प्रत्येक आईवडिलाला आपल्या मुलाबाबत वाटत असतं. परंतु सध्या एक व्हिडिओ व्हायरल होतोय. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. फुटपाथवरील गरीब मुलांचा सध्या सोशल मीडियावरती एक व्हिडिओ व्हायरल होतोय, जो पाहून प्रत्येक भारतातील व्यक्ती हळहळ व्यक्त करत आहे. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की शाळेसमोरील गेटसमोर काही गरीब मुलं फुटपाथवरची उभी आहेत. गेटच्या बाहेरून ती मुलं बघत आहेत की शाळेतील मुलं ज्या प्रकारे ॲक्टिव्हिटी करत आहेत किंवा शाळा भरण्या अगोदर जे केलं जातं ते अगदी मन लावून ते बघत आहेत. तर शिकण्यासाठी त्यांची सुद्धा प्रखर इच्छा असणार, परंतु परिस्थिती पुढे ते काही करू शकत नाहीत. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की ती मुलं शाळेतील मुलांना अगदी टक लावून बघत आहेत. त्यांनी परिधान केलेले गणवेश किंवा त्यांची वेशभूषा ते अगदी मन लावून बघत आहेत. तर खरोखरच सरकारने काहीतरी या मुलांसाठी केले पाहिजे अशा अनेक लोकांच्या कमेंट्स आलेल्या आहेत.